नमस्कार, मी सौ शरयू कपिलराव पामपट्टीवार, यवतमाळ जिल्हा दिग्रस येथून. आपण पाहत आहोत 12 ज्योतिर्लिंग. आज कथा भाग 4 अर्थात ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. भगवान महादेवांचा कणाकणात वास आहे, पण 12 ज्योतिर्लिंग असे आहेत की ज्यांच्या दर्शनाने सर्व पाप मिटतात आणि सगळ्या इच्छाही पूर्ण होतात. आज मी तुम्हाला भगवान शंकराच्या चौथ्या ज्योतिर्लिंगाबाबत माहिती सांगणार आहे. ते म्हणजे मध्य प्रदेशातील मोक्षदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नर्मदा नदीच्या तीरावर असलेलं ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग होय. येथे विराजमान असलेल्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी नर्मदा नदीवरील पुलावरून दुसऱ्या बाजूने जावं लागतं. नर्मदा नदीच्या मंधाता आणि शिवपूर नावाच्या बेटावर ओंकारेश्वराचं पवित्र धाम आहे. मान्यतेनुसार जेव्हा भगवान शिवाचं ज्योतिर्लिंग येथे विराजमान झालं तेव्हा नर्मदा नदी येथे स्वतः प्रकट झाली होती आणि भगवान शिवाच्या पवित्र ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यापूर्वी पहिले नर्मदेत स्नान करावं लागतं. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. नर्मदा नदीच्या तीरावर वसलेले ओंकारेश्वर हे प्राचीन शिवपुरी नावाचे पवित्र बेट आहे. नर्मदा नदीच्या मध्यभागी ओम आकाराच्या एका द्वीपावर हे बेट वसलेले आहे. या बेटावर एक दक्षिणोत्तर दरी असल्याने या बेटाचे दोन भाग झालेले स्पष्टपणे दिसून येतात. हे संपूर्ण बेट आणि नर्मदा नदीची धार ओम आकाराची असल्याने याला ओंकार द्वीप असे सुद्धा म्हणतात. या ठिकाणी नर्मदा नदीला ओम आकाराचा वेढा असून नावेने येथे परिक्रमा केली जाते आणि हा एक अद्भुत अनुभव आहे. दुसरे असे की भगवान शंकर येथे ओंकारेश्वर नावाने अवतीर्ण झालेत आणि शिवलिंगाचा आकार हा ओमचा असल्याने या स्थानाला ओंकारेश्वर म्हटले जाते. दुसरे असे की पुराणानुसार एकदा देवर्षी नारद फिरत असताना विंध्याचल पर्वतावर पोहोचले. विंध्याचल पर्वताला स्वतःवर खूप अहंकार होता, त्यामुळे देवर्षी नारदाला येताना पाहून तो पर्वत त्यांच्या समोर अहंकाराने उभा राहिला. देवर्षी नारदासमोर आपल्या श्रेष्ठत्वाचे गुणगान गाऊ लागला. पर्वताचा हा अहंकार पाहून देवर्षीने त्याला मेरू पर्वताविषयी सांगितले. देवर्षीने मेरू पर्वत विंध्याचल पर्वतापेक्षा कसा श्रेष्ठ आहे असे सांगितल्यामुळे विंध्याचल पर्वत खूप दुःखी झाला. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्याने तपश्चर्या सुरू केली. नर्मदा नदीच्या काठावर ज्या ठिकाणी ओंकार लिंग होते त्या ठिकाणी या पर्वताने 6 महिने कठोर तप केले.
विंध्याचल पर्वताच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन महादेवाने दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले. महादेवाने असे म्हटल्यावर विंध्याचल पर्वताने देवाला बुद्धी प्रदान करण्यास सांगितले. यासोबत नेहमीसाठी या ठिकाणी स्थापित होण्याची विनंती केली. विंध्याचल पर्वताची इच्छा पूर्ण करण्यासाठी महादेव एका ओंकार लिंगातून दोन रूपांमध्ये विभक्त झाले. एक ओंकार नावाने प्रसिद्ध झाले तर दुसरे पार्थिव मूर्तीमध्ये शिवज्योत रूपात स्थापित झाले, जे परमेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे महादेव येथे दोन रूपांमध्ये स्थापित आहे. आणखी एक आख्यायिका अशी की राजा मानधातीच्या तपस्येमुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. ओंकारेश्वर पवित्र धामाबाबत अनेक प्रकारच्या कथा प्रचलित आहेत. मान्यतेनुसार ओंकारेश्वर धाम मंधाता बेटावर स्थित आहे. मंधाता बेटावर राजा मानधाताने येथे पर्वतावर कठीण तपश्चर्या केली होती. त्यामुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले. तेव्हा राजाने वरदान स्वरूपात येथे निवास करण्याचं वरदान मागितलं. त्यानंतर राजाच्या वचनानुसार येथे पवित्र ज्योतिर्लिंगाच्या रूपात भगवान शिव विराजमान झाले आणि राजाच्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक जनतेची सुरक्षा आणि रक्षा भगवान शिव स्वयं करतात. प्राचीन कथानुसार ओंकारेश्वराला तीर्थनगरी ओंकार मानधाताच्या नावाने प्राचीन काळात ओळखलं जात होतं. ओम नमः शिवाय.